नमस्कार. घटना आहे रूपाची. ती सडपातळ मध्यम उंचीची, चेहऱ्यावर निरागस हास्य, डोळ्यात आयुष्याबद्दल अपार आशा. रूपा पाटील आईवडिलांची लाडकी, घरातली एकुलती एक कन्या. प्रत्येक स्वप्न रंगवताना तिच्या मनात फक्त एक गोष्ट सतत घोळायची, माझं आयुष्य कुणीतरी माझ्या प्रेमासारखं सुंदर करावं. शिक्षण पूर्ण झाल्यानंतर ती एका खाजगी कंपनीत नोकरी करू लागली. रोजच्या धकाधकीच्या आयुष्यात एक दिवस असा आला की तिच्या आयुष्याला दिशा देणारा माणूस भेटला, विशाल काणे. विशाल तिच्याच भागात राहणारा, आई-वडिलांचा एकुलता एक मुलगा. सुरुवातीला त्यांच्या ओळखी फक्त हसण्या खेळण्यापुरत्याच होत्या, पण हळूहळू त्या हसण्यात प्रेम आलं आणि ओळख प्रेमात बदलू लागली. विशालचा प्रेमळ स्वभाव, गोड बोलणं, रूपाच्या प्रत्येक छोट्या गोष्टीकडे लक्ष देणं यानं रूपाला तो एक परिपूर्ण साथीदार वाटू लागला. दोघंही एकमेकांच्या सहवासात रमू लागले. त्यांचं प्रेम फुलत होतं आणि एका वर्षातच त्यांनी एकमेकांशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. मात्र अडथळा होता विशालच्या कुटुंबाचा विरोध. त्यांना पूजा पसंत नव्हती, पण प्रेमात कुठे अडथळे मानत नाहीत. दोघांनीही घरच्यांचा विरोध झुगारून कोर्ट मॅरेज केलं. पुण्यातल्या एका छोट्याशा सभागृहात फक्त जवळच्याच मित्राच्या उपस्थितीत साध्या पद्धतीने त्यांचं लग्न पार पडलं. तो दिवस रूपासाठी तिच्या आयुष्यातील सर्वात मोठा आनंदाचा क्षण होता. माझं पूर्ण आयुष्य तुझ्यासोबत घालवायचंच आहे, या विशालच्या वाक्यावर तिने विश्वास ठेवला. लग्नानंतरच्या पहिल्या काही आठवड्यात रूपा अक्षरशः स्वर्गात जगत होती. दोघं बाहेर फिरायला जायचे, जेवायला बाहेर जायचे, फोटो काढायचे, इंस्टाग्रामवर स्टोरी टाकायचे. कपल गोल म्हणतात तसं काहीसं. मात्र हळूहळू चित्र पालटलं. विशालच्या स्वभावात बदल दिसू लागले. छोट्या छोट्या गोष्टीवरून तो चिडायला लागला. हे का घातलंस? कोणाशी बोलत होतीस फोनवर? इतका वेळ कोण होतं? प्रश्नांचा भडीमार वाढू लागला. सुरुवातीला रूपा त्याच्याशी प्रेमाची काळजी समजून शांत राहिली, पण जसा जसा वेळ जात गेला तसतशी परिस्थिती बिघडू लागली. तो तिला शिव्या शाप देऊ लागला. मारहाण करणं सुरू झालं. तिच्या डोळ्यात आता स्वप्न नव्हती, केवळ अश्रू होते. तरीही तिनं ते नातं टिकवण्याचा प्रयत्न केला. शक्य असेल तितकं सहन करते, पण लग्न मोडलं पाहिजे असं नाही वाटत, असं ती तिच्या मैत्रिणीला सांगायची. 13 एप्रिल गुरुवारचा दिवस. संध्याकाळी घरातच काहीतरी वाद झाला होता, काही क्षुल्लक कारणावरून. विशालने पुन्हा रूपावर ओरडण्यास सुरुवात केली. आज मात्र रूपा शांत राहिली नाही. तिनेही प्रतिकार केला. दोघांमध्ये जोरदार भांडण झालं. रात्रीची वेळ 11:30 वाजले होते. भांडण संपलं होतं असं वाटत होतं. रूपा शांत झोपायला गेली, पण थकली होती, मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या. पण विशालचा संताप संपला नव्हता. तो तिच्या खोलीत गेला आणि एका क्षणात तिच्या झोपलेल्या अवस्थेत तिचा गळा दाबू लागला.
सोड विशाल, मी माफी मागते. नको. रूपानं शेवटच्या क्षणापर्यंत झुंज दिली, पण विशालने तिच्या शरीरातून प्राण निघेपर्यंत गळा दाबून ठेवला. ती निश्चित पडली, चेहऱ्यावर भीतीचा काळा ठसा. तिचा मृतदेह पाहूनही विशाल शांत बसून राहिला. रात्रभर तो तिच्या शेजारी बसून होता, एकटक तिच्याकडे पाहत. सकाळ झाली, सूर्य उगवला, पण रूपाचं आयुष्य संपलं होतं. विशालने रूपाच्या नातेवाईकांना फोन केला. छातीत दुखत होतं, अचानक हृदयविकाराचा झटका आला. तात्काळ रूपाचे नातेवाईक घरी पोचले. बिछाण्यावर रूपा निश्चित पडलेली, चेहरा शांत, पण कुजबुजता काहीतरी चुकलंय असं स्पष्ट जाणवत होतं. बिछाण्यावर रूपाचा मृतदेह पडला होता. चेहरा शांत, पण तिच्या गळ्याभोवती स्पष्ट लालसर खुणा होत्या. रूपाचे काका आणि त्याचा मोठा भाऊ प्रथम त्या दृश्यासमोर आले तेव्हा त्यांचे डोळे भरून आले. हे हृदयविकाराने जाण्याचं चिन्ह नाही, काहीतरी काळेभेद आहे, रूपाचा भाऊ जोरात ओरडला. आणि रूपा काही वेगळ्या ठिकाणी राहत होती असं नाही, गल्लीतच प्रेम होतं. त्यामुळे अगदी 7 ते 8 घरानंतर तिचं घर होतं, ज्यामुळे तिच्या घरात काय घडलं तर त्यांना कळायला वेळ लागत नाही. मग इतकं मोठी गोष्ट समजली कशी नाही, असा प्रश्न त्यांना पडला. सोबत आलेल्या शेजाऱ्यांनी हे पाहिलं आणि त्यांनी तात्काळ देहू रोड पोलिसांना फोन केला. पोलीस घटनास्थळी पोचले. त्यांच्या अनुभवाने लगेच लक्षात आलं की ही नैसर्गिक मृत्यूची घटना नाही. गळ्याभोवती असलेल्या खुणा, शरीराची स्थिती, घरात त्या रात्री झालेल्या हालचालींचे संकेत सगळे काही सांगत होते की ही हत्या आहे. विशाल मात्र पोलिसांसमोरही शांत, अगदी अश्रूही न काढता म्हणाला, छातीत दुखत होतं, मी काही करू शकलो नाही. परंतु पोलिसांनी जेव्हा त्याला ताब्यात घेतलं आणि चौकशीसाठी वेगळ्या खोलीत नेलं तेव्हा त्याच्या बोलण्यात विरोधाभास जाणवू लागले. ती झोपली होती, मग अचानक उठली आणि खाली कोसळली, आणि मग डॉक्टरांना का नाही बोलावलं, मी घाबरलो होतो. या उत्तरामध्ये पोलिसांना खोटेपणा जाणवत होता. अखेर पोलिसांनी खाक्या दाखवला आणि तो क्षण विशालने कधीही विसरू शकणार नाही. हो, मारलं मी तिला, पण तिनेही त्रास दिला होता. सगळं माझ्यावरच टाकलं होतं. त्याचा गळा भरून आला होता. पण हे अश्रू पश्चातापाचे होते की अपराध उघड झाल्याचं हे कोणालाच उमजत नव्हतं. रूपाचे आईवडील आणि भाऊ जेव्हा शवविच्छेदन अहवाल घेऊन परतले तेव्हा त्यात स्पष्ट नमूद होतं, मृत्यूचं कारण गळा दाबून खून. आई ओरडली. ती म्हणायची सगळं ठीक आहे, पण आतून ती एकटी लढत होती. आम्ही का नाही ओळखू शकलो? भाऊ फक्त भिंतीकडे पाहत होता. त्याच्या डोळ्यात विचार, दुःख आणि राग होता. देहू गावात ही थरकाप उडवणारी घटना घडली. प्रेमविवाह म्हणजे फक्त साथ नव्हे, तर संघर्षही असतो हे सर्वांच्याच लक्षात आलं. लोकांना प्रश्न पडले, एवढं प्रेम करत होते, मग इतका द्वेष कसा निर्माण झाला? विशालचं वागणं लग्नानंतर इतकं का बदललं? रूपाने सहन केलं, बोलली नाही, पण का?
एका मुलीचा जीव गेला फक्त तिचं हो म्हणणं चुकीच्या व्यक्तीसाठी होतं. म्हणून रुपाच्या भावाने आणि वडिलांनी ठरवलं, या खुन्याला योग्य शिक्षा झालीच पाहिजे. त्यांनी वकिलांची मदत घेऊन कोर्टात अर्ज दाखल केला. पोलिसांनी सर्व पुरावे कोर्टासमोर सादर केले. रुपाचा फोनवरील मेसेजचे, तिचे डोळे भरून लिहिलेले नोट्स, सर्व काही साक्ष होते. विशालवर कलम अंतर्गत खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आला. शेवटी पण कायमची जखम. रुपाच्या अंत्यविधीत शेकडो लोक होते. तिच्या फोटोसमोर फुलं होती, पण प्रत्येकाच्या मनात विषण्ण होती ती मुलगी जी फक्त प्रेमासाठी लढली, तिने स्वतःचा जीव गमावला. तिचं स्वप्न, तिचं आयुष्य, तिचं प्रेम सगळं एका रात्रीत संपलं. या घटनेतून आपण काय शिकावं? प्रेम ही जबाबदारी आहे. नाते ही समजून घेण्याची, सहनशीलतेची परीक्षा आहे. जर सहजीवनाचं रूप एका रात्री अशा अमानुष कृत्यात बदलू शकतं, तर त्या नात्याचं मूल्य काय? रुपा गेली, पण तिची घटना आजही अनेक स्त्रियांना सावध करते, विचार करायला लावते. तुमचं आयुष्य फक्त प्रेमानं नाही, योग्य व्यक्तीच्या प्रेमाचं सुंदर होतं. ही घटना ऐकूनच याविषयी आपल्याला काय वाटतं? आपली प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती प्रेस करा. येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल मनापासून आभारी आहे. धन्यवाद.